महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाचे पालन न करता त्यांनी भाजपाच्या दबावाखाली येऊन शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने दिनांक बारा जानेवारी रोजी स्थानिक तहसील कार्यालयासमोर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा दशक्रिया विधी करण्यात आलाय. शिवसेना, युवा सेना, अल्पसंख्याक सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नार्वेकर यांच्या प्रतिमेला सुरुवातीला जोडे मारो आंदोलन केले आणि त्यानंतर विधिवत त्यांचा दशक्रिया विधी केला. नार्वेकर यांच्या निषेधार्थ शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली आहे. भारतीय जनता पार्टीला देशातील सर्व प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत. प्रत्येक राज्यामध्ये त्यांनी प्रादेशिक पक्षासोबत युती करून त्यानंतर त्यांना संपवले. याचा प्रत्यय बिहार, तेलंगणामध्ये नुकताच आलाय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिवसेना त्यांना संपवायची आहे. त्यांनी राजकीय दबावापोटी षडयंत्र रचून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर फार मोठा अन्याय केला, म्हणून शिवसेनेच्या वतीने राहुल नार्वेकर यांचा निषेध करून दशक्रिया विधी करण्यात आल्याचे यावेळी तालुका शिवसेना प्रमुख गजानन वाघ यांनी सांगितले. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम काळबांडे, उल्हास माहोदे, मुस्ताक भाईजान, शेख अनीस, संकेत रहाटे, संतोष डब्बे यांच्यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिव शिवसेना कोणाची अपात्र प्रकरणावर निकाल देऊन त्यांनी जे सुप्रीम कोर्टाचे निर्णय दिले होते किंवा शिंदे गटाचा प्रतोदी अवैध आहे, सरकार अवैध आहे, अध्यक्ष अवैध आहे आणि राज्यपालानं बोलावलं सर्व अवैध आहे, हे सर्व काही असताना सुद्धा त्यांनी सर्व बाजूला ठेवून भाजपच्या दबावात येऊन आमच्या असे लक्षात आले की त्यांच्या घरी ईडी बस, कदाचित राहुल नार्वेकरच्या घरी ईडी बसलेली असेल, तेवढ्यामुळे त्यांनी सर्वच आमदार पात्र दाखवून जे अपात्र आमदार होते शिंदे आणि सोळा आमदारांना त्यांनाही पात्र दाखवलेलं आहे. आज त्यांचा निषेध म्हणून आज आम्ही राहुल नार्वेकरचं दहावं साजरं केलेलं आहे आणि जळगाव तालुक्याच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो आणि निश्चित आम्हाला सुप्रीम कोर्टात न्याय भेटेल अशी अपेक्षा ठेवतो.